अम, मला हेच सांगायचं आहे की अम, मराठीमधली आलिया भट्ट लवकरच लॉन्च होत आहे.
ओ
झिंगनांग झिंगनांग लय भारी ग, कशी झिंगनांग झिंगनांग तू.
झिंगनांग झिंगनांग लय भारी ग, टन टन टन, तू नारी ग.
नमस्कार, मी निकिता. मराठी चित्रसृष्टीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ऊत हा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि याच निमित्ताने अ, सिनेमाची कलाकार मंडळी आपल्यासोबत आहे, राज आणि आर्या. खरं तर खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचं. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, मजेत, छान.
काय सांगाल की कारण बघ राज, तुझा सुद्धा पहिला चित्रपट आहे आणि आर्या, तुझा सुद्धा पहिला चित्रपट आहे. काय सांगाल, काय एक्साइटमेंट आहे?
खरं तर ॲज अन ॲडव्होकेट जेव्हा मला तारीख मिळते कोर्टात तेवढं मी टेन्शनमध्ये नाही आहे, पण आता ह्या एकवीस तारखेला as an as an actor मी खूप टेन्शनमध्ये आहे. पण ठीक आहे. अ, आज अ, आमचा ट्रेलर रिलीज झाला आहे, काही दिवसापूर्वी टीजर रिलीज झाला, त्यालाही लोकांनी खूप पसंती दिली. ट्रेलर पण लोकांना नक्कीच आवडेल. आणि एकवीस नोव्हेंबरला जो आमचा चित्रपट येतोय, आगामी चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक, हा चित्रपट नक्कीच प्रेक्षकांना आवडेल. सो खूप एक्सायटेड आहे. अ, थोडंसं
नर्वसनेस आहे,
नर्वस आहे, पण थोडंसं एक्साइटमेंट पण आहे. आता बघूया लेट्स.
काय सांगशील आर्या, कारण या चित्रपटाला आतापर्यंत अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाले आहेत आणि त्याच्या त्याच चित्रपटाचा आपण एक भाग आहोत. सो काय फिलिंग आहे सध्या?
ॲक्च्युली मी खूप जास्ती एक्सायटेड आहे आणि हॅपी, ब्लेस्ड आहे, कारण अ, माझा पहिला चित्रपट आहे आणि त्याला त्या चित्रपटाच्या थ्रू मी कान्स फिल्म फेस्टिवलला गेली आणि अ, एवढे सगळे अवॉर्ड जिंकले आमच्या फिल्मनी. सो एक वेगळा हटके फिल्म आहे आणि यूथला खूप आवडणार आहे. सो तुम्ही सर्वांनी नक्की बघा एकवीस नोव्हेंबरला. आणि ओव्हरऑल मी खूपच जास्त एक्सायटेड आहे, कारण मला कधीपासून ॲक्टर <laughs> बनायचं होतं आणि मी फायनली त्या स्टेजमध्ये आहे. So yeah, I am excited.
या चित्रपटात हे दोघं अभिनय तर करतात आहे, पण ते त्यांच्या खऱ्या आयुष्यात ना त्यांचे वेगवेगळी कामं गाजवतात. जसं की राज आहे तो प्रोफेशन एक लॉयर आहे, एक वकील आहे. अ, आर्या आहे ती सुंदर गाणं गाते. आम्ही तिचे इंस्टाग्रामवर काही व्हिडिओज बघितले. सो राज, तुझ्यापासून सुरुवात करूया की तू नाटक सुद्धा केलंय आणि चित्रपटात सुद्धा काम करतोय. सो कसं काय हा प्रवास जुळून आला?
मगाशी मी सांगितलं की ॲक्च्युली लहानपणी ॲक्च्युली सर्वांनाच खाकी वर्दीचं आकर्षण हे लहान मुलांना असतंच. लहानपणी बाबा विचारायचे तुला काय म्हणायचं आहे, तर पोलीस बनायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं योगायोगाने पुढचं स्टोरी अशी आहे की या चित्रपटामध्ये पण मी एक I P एसचा रोल करतो आहे. सो मला एक खाकी वर्दीचं आकर्षण हे नेहमीपासूनच होतं. कॉलेजमध्ये असताना लॉचं शिक्षण घेता घेता मी अ, नाटक एकांकिका केल्या. त्याच्यानंतर मग मी एल एल एम आता केलं, क्रिमिनॉलॉजी प्रॅक्टिसमध्ये चालू होती, पण आवड ह्या क्षेत्राची होती. पण ॲज अ स्टुडंट वडील मला म्हटले की पहिले बॅकअप कर, एज्युकेशन कंप्लीट कर आणि मग ह्या क्षेत्रामध्ये तुला करायचं असेल नो डाऊट तू करू शकतोस. संघर्ष केला, खूप मोठा संघर्ष झाला. मला वाटतं जवळजवळ मी आज दहा वर्षापूर्वी स्वप्न बघितलं होतं की हिरो व्हायचं आहे आणि आज दहा वर्षानंतर ते स्वप्न सत्यात उतरतं आहे आणि योगायोगाने दहा दिवसानंतर माझा आज पिक्चर रिलीज होणार आहे.
क्या बात.
सो खूप एक्सायटेड आहे आणि एवढंच सांगू इच्छितो की खूप प्रामाणिक संघर्ष केलेला आहे. कुठलेही पाठबळ नसताना खूप त्रास झाला, भयंकर त्रास झाला. अ, निर्माता पण बघायचा आहे, जॉब पण करायचा आहे, परत स्वप्नांना पण आपल्याला कुठेतरी सोडायचं नाही आहे. त्याच्या मी स्वप्नही माझं पूर्ण केलं. सो अशा भरपूर गोष्टी आहेत, एवढंच मी बोलू इच्छितो.
आर्या, तू काय सांगशील? कारण तू पण वेगवेगळी कामं करते आणि त्याच्यात आता चित्रपटात आणि मुख्य भूमिका म्हणजे जबाबदारी पण आहे, दडपण पण आहे, सगळंच एकत्र.
ॲक्च्युली मला तर खूप मजा येते आहे, कारण अ, मी जसं इमॅजिन करायची, म्हणजे दहा वर्ष आधीच्या आर्याला जर विचारलं की अ, तुला काय करायचं आहे लाईफमध्ये, तर मी एक्झॅक्ट हेच सांगेन जे मी आता करते. सो मला पहिल्यापासूनच ह्या क्षेत्राची खूप आवड होती आणि लहानपणीपासूनच मला असं होतं की मला ॲक्टिंग करायची, ॲक्टिंग करायची आणि फायनली मी त्या स्टेजवरती पोचली आहे की मी केली ॲक्टिंग आणि ॲज अ लीड रोल केली. सो मी खूप खुश आहे आणि टीम पण खूप चांगली मिळाली, एवढा चांगला प्रोड्युसर मिळाला, प्लस हिरो मिळाला. सो खूप एक्सायटेड आहे. आता बघू मराठी क्राऊड कसं मला अ, प्रतिसाद देतो आहे आणि या सो let's see. <laughs>
चित्रपटात आम्हाला छान गाणी सुद्धा दिसले, त्यात तुमच्या वेगवेगळ्या अदा सुद्धा दिसतात आहे. सो गाणं शूट करतानाच्या काही गंमत जमत, कारण स्टेप शिकताना असते किंवा काही, सो तशा काही गमती जमती?
हो, जसं मी मगाशी म्हटलं की ही त्या बाबतीत खूप लकी आहे, कारण मला लिपसिंग पण करायची होती, मला स्टेप्स लक्षात ठेवायच्या होत्या, नंतर जमा खर्चाचा हिशोब पण करायचा होता.
आई ग, सगळं एकत्र.
त्याच्यामुळे मला सगळीच तारांबळ उडायची आणि ही तशी जायची मस्त कॉल टाईम काय सातचा ना, हां ठीक आहे चलो ओके डन. बट माझा कॉल टाईम संपायचा नव्हता आणि पॅकअप संपतच नव्हतं, रात्रामध्ये चालू होतं. पण ठीक आहे, आम्ही खूप धमाल केली. खूप नाचो सॉन्ग आहे, झिंगणांग चिंगणांग, खूप फास्ट सॉन्ग, मला असं वाटते खूप अ, दिवसांनी इंडस्ट्रीमध्ये येतं आहे आणि ते खूप लोकांना आवडतं आहे. पण तर छान असं आम्ही गाणं आहे, त्याच्यावर आम्ही खूप प्रॅक्टिस केली. आमचे जे कोरिओग्राफर आहेत जीत सिंग सर, त्यांनी आमच्याकडे खूप प्रॅक्टिस करून घेतली. कारण मी see dancing is not my cup of tea. मी कधीच उभ्या आयुष्यात नाचलो नाही, पण ह्या फिल्मने मला खूप नाचवलं. मगाशी तसंच बोललो, आत्ताही नाचतोय, अजून दहा दिवसांनी पण नाचणारच आहे.
निर्माता.
त्याच्या त्याच्यामुळे मी खूप धमाल केली. अशा भरपूर काही किस्से आहेत प्रॅक्टिसच्या वेळी, पण छान आम्ही खूप दोघांनी एन्जॉय केलं. ती तर ऑलरेडी डान्सर आहेच, त्यामुळे तिला लगेच तिने पिकअप केलं, पण मला खूप वेळ लागला पिकअप करण्यासाठी. I hope मी चांगला डान्सलो आहे, कारण मी फक्त असं कुठे असेल तिथे नाचायचो, पण आता स्टेजवर नाचलो आहे ऊत ह्या चित्रपटाच्या माध्यमातून.
या पिक्चरमध्ये एक सॉन्ग सुद्धा पाहिलं आम्ही, जे बाबा आणि मुलीच्या नात्याला स्पर्श करून जाते. सो तुझं आणि तुझ्या बाबांचं नातं कसं आहे आणि काय एकंदरीत?
माझ्या ॲक्च्युअल बाबांबरोबर?
हा हा.
ॲक्च्युली मी खूप जास्ती क्लोज आहे माझ्या बाबांबरोबर, अम, बाबांशी. अ, ह्या मूवीमध्ये पण माझा तसाच रोल होता की बाबांबरोबर खूप इमोशनल बॉन्ड मी शेअर करते आणि मला एवढं काय हे करायची गरज नाही पडली, प्रॅक्टिस किंवा असा एक थॉट द्यायची गरज नाही पडली, कारण की मी आणि तारा म्हणजे माझं जे कॅरेक्टर आहे, आम्ही दोघी खूप सारख्या आहोत आणि मी तिला खूप रिलेट करते आणि अम, इन रिअल लाईफसुद्धा माझ्या बाबांची मी फेवरेट आणि माझे बाबा माझे फेवरेट आहेत.
क्या बात आहे.
So yes.
So song shoot करताना बाबांची कुठेतरी आठवण आली, बाबांना कॉल करून सांगितलं की बाबा तुमची आठवण आली, असं काही झालं का, घडलं का?
ॲक्च्युली माझ्या बाबांचं मला रोज दिवसाला तीन कॉल असायचे, सकाळी, दुपारी आणि रात्री झोपायच्या आधी, की काय झालं, कसं झालं, सगळे डिटेल्स दे वगैरे. कारण अ, पहिल्यापासूनच मी मुंबईला असते आणि माझे आईबाबा अ, बोर्डीला राहतात. मी मूळ बोर्डीची आहे. सो त्यांना नेहमी माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे त्याचे अपडेट्स नेहमी पाहिजे असतात. सो मी या बाबांबरोबर रोजच कन्व्हर्सेशन व्हायचं.
क्या बात आहे. जसं तुम्ही म्हणाला दोघे की तुमचा प्रवास फार खडतर होता, म्हणजे तुझा दहा वर्षाचा असेल किंवा तुझाही. सो या प्रवासात तुम्ही काय शिकवण घेतली स्वतः आणि आज स्वतःलाच मोठ्याच पडद्यावर पाहताय? सो
एकतर स्वप्नांच्या मागे पळता पळता आपण तर ध्येयवेडे असतोच, स्वप्नवेडे असतो, पण त्याच्यामध्ये आपल्या जे आजूबाजूला लोकं असतात ती भरकटली जातात, ती पण खेचली जातात. त्याच्यामुळे माझं एवढंच आहे की कधीच नेव्हर गिव्ह अप, स्वतःवर विश्वास ठेवा, पेशन्स ठेवा आणि अपार मेहनत केली की बरोबर आपल्याला फळ मिळतं. आणि आज ज्या क्षणाची मी वाट बघत होतो तो क्षण म्हणजे दहा वर्षानंतर माझ्या पदरात पडला आहे. त्याच्यामुळे मी एवढंच सांगू इच्छितो की स्वप्न एकदा बघितले, एकदा मार्ग ठरवला की त्या मार्ग त्या मार्गाने आपण एक चालायचं. किती असंख्य अडथळे आले तरी त्याला न जुमानता आपण आपलं ध्येय लक गाठायचं, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि तसं केल्यानंतर आप विजय नक्कीच आपला असेल असं मी एवढंच सांगू इच्छितो मॅडम.
तू काय सांगशील आर्या?
मला हेच सांगायचं, मी हेच शिकली की अ, मला आधी वाटायचं की चल ठीक आहे, फिल्म बनते आहे किंवा वॉटेवर, मला नाही बघायची आहे, मराठी फिल्म आहे किंवा असं असायचं माझं आधी. बट माझी ही पहिली मूवी असल्यामुळे मला कळलं की एका मूवीच्या मागे किती संघर्ष असतो, किती टेक्निकल टीमचं काम असते किंवा किती एका कॅरेक्टरच्या मागे एका ॲक्टरनी मेहनत केली असते किंवा कसा डायरेक्टरनी तो तो प्रत्येक एक सीन काढला असतो, किती इमोशन्स जोडले असतात सगळ्यांचे. सो फिल्म म्हणजे इझी नाही आहे बनवायला आणि अम, मी खूप अ, शिकली ह्या फुल जर्नीमध्ये की अम, कॅमेऱ्याच्या समोर कसं राहायचं, कशी ॲक्टिंग करायची, कसे थोडेफार मेथड्स शिकले मी माझ्या डायरेक्टरकडून. सो ओव्हरऑल जर्नी खूप जास्ती अम, शिकवून गेली मला. सो या.
या सर्व प्रवासात जर तुम्हा दोघांना एका व्यक्तीला thank you बोलायचं असेल तर तुम्ही कोणाला बोलाल?
ऑब्व्हियसली मगाशी म्हटलं की ज्यांच्याकडनं मी संघर्ष शिकलो ते माझे वडील, आणि जिच्याकडनं मी कष्ट कसे करायचे ती माझी आई. आणि अ, दोन बहिणी आणि संपूर्ण फॅमिली आणि मित्रपरिवार आणि असे भरपूर काही लोकं आहेत, काही गोष्टी आहेत, त्यांनी मला सहकार्य केला ॲज अ मित्र म्हणून. मी त्या सर्वांचे ऋणी आहोत आणि या सर्वांना मी thanks बोलू इच्छितो. आणि अजून एक मी ते वाक्य नमूद करू इच्छितो की जो जो व्यक्ती डायरेक्टली इनडायरेक्टली ऊत या शब्दाशी निगडीत आहे त्या सर्वांना हे श्रेय जातं. हे श्रेय माझं एकट्याचं नसून हे सर्वांचं श्रेय आहे. माझे दिग्दर्शक, कथा पटकथा लेखक अ, राम मलिक सर यांचंही आहे.
नक्कीच.
त्याच्या मी पूर्ण एंटायर टीम आहे, तर सर्व श्रेय मी ह्या एंटायर टीमला जातो असं मी बोलू इच्छितो.
तू कोणाला thank you म्हणशील आर्या?
मी पण अ, सगळ्यात जास्ती thanks तर माझ्या बाबांनाच बोलीन, कारण त्यांनी मला खूप जास्ती सपोर्ट केलं. कारण युजली माझे जेवढे पण मित्रपरिवारमध्ये जेवढे पण फ्रेंड्स आहेत ज्यांना सेम करिअर करायचं आहे, बट त्यांच्या आईबाबांकडून त्यांना एवढा सपोर्ट नाही मिळाला आहे. बट मी त्या गोष्टीमध्ये खूप जास्ती लकी आहे की अ, माझ्या आईबाबांनी मला खूप सपोर्ट केला आणि मी त्या दोघांना खूप अ, खूप खूप thanks बोलीन आणि माझ्या अख्ख्या ऊतच्या टीमला पण thanks बोलीन आणि मोस्ट thanks राजला, कारण अ, त्यांनी अ, मला निवडलं अ, ह्या रोलसाठी. So yeah, thank you so much.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आर्या उत्तम सिंगर आहे आणि आर्याच्या गाण्याशिवाय हा इंटरव्ह्यू पूर्ण होऊच शकत नाही. Raj, you can join her. So दोघं मिळून
आपण स्टेप्स करूया झिंगनांग.
किंवा गाणं कोणतंही तुझ्या आवडीचं गाणं गाऊ शकतेस तू.
आम्ही हुक स्टेप करतो ना आमच्या गाण्याची.
लख लख घेऊया, लख लख चालेल.
हां, ठीक आहे.
हा चालेल.
लख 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 चांदन रूपाचं काळीज चाळीत चाललं, लख लख चांदन रूपाचं काळीज जायत चाललं, सखुवर देहान मोहाचा वनवा होऊन गाठलं, झिंग नांग झिंग नांग लय भारी ग, कशी झिंग नांग झिंग नांग तू.
लख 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 चांदण रूपाचं काहीत चाईत चाललं, काहीत चाईत चाललं, सोनवर देहान मोहाचा वनवा होऊन गाठलं, झिंग नांग झिंग नांग लय भारी ग, टन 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 तू नारी ग.
क्या बात आहे. Thank you so much. जाता जाता काय सांगाल तुम्ही प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना एवढंच सांगू इच्छितो की हा सिनेमा तुमचा आहे, याच्यामध्ये कोणी हिरो नाही आहे. सामान्य माणसाने हा चित्रपट बनवला आहे सामान्य माणसासाठी. सामान्य माणसाच्या ज्या काही गोष्टी घडतात तेच आम्ही पडद्यावर मांडलं आहे. इथे काही लॅविश चकाचौंध नाही आहे. जे भयानक वास्तव समाजामध्ये घडतंय त्याच्याकडे आजही आपण काना कानाडोळा करतोय, दुर्लक्ष करतोय. जोपर्यंत जी गोष्ट जी बाब आपल्यावर घडत नाही. त्याच्यामुळे आम्ही एवढंच सांगू इच्छितो की हा चित्रपट सामाजिक विषयावर असला तरी आत्तापर्यंत अठरा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि कान्सला हा कौतुकास पात्र ठरला आहे. त्याच्यामुळे अशा अनेक विजेता पुरस्कार पुरस्कार विजेता चित्रपट तुम्हाला मी घेऊन येतोय. हे तुम्ही ठरवायचं की कुठला चित्रपट आपण पाहायचा. एक चांगला मॅसेज, एक प्रामाणिक मॅसेज, एक संघर्ष या चित्रपटाच्या माध्यमातून आम्ही मांडलेला आहे. सो ऊत भावनांचा उद्रेक हा चित्रपट येत्या एकवीस नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात तो रिलीज होतोय. तर मायबाप रसिक प्रेक्षकांना एक हीच हात जोडून नम्र विनंती आहे की या नवोदित कलाकारांना त्यांच्या ध्येयापर्यंत तुम्ही पोचू शकता आणि पोचवालच, यात काडी मात्र शंका नाही. Thank you.
तू काय सांगशील आर्या?
अम, मला हेच सांगायचं आहे की अम, मराठीमधली आलिया भट्ट लवकरच लॉन्च होत आहे.
हो.
सो यंग जनरेशन, तुम्ही नक्की बघा हा मूवी, तुम्हाला नक्की आवडेल. खूप चांगला मेसेज दिला आहे आणि नक्की ही मूवी मिस करण्यासारखी नाही आहे. सो तुम्ही नक्की बघा. Thank you so much.
क्या बात आहे.
धन्यवाद.
म्हणजे मराठीमध्ये आपल्याला लवकरच आलिया भट्ट अ, पाहायला मिळणार आहे आर्याच्या स्वरूपात. क्या बात आहे.
डेफिनेटली.
एकवीस नोव्हेंबर पासून तुमचा चित्रपट येतोय. खूप खूप तुमच्या चित्रपटाला शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.
Thank you madam.